काव्या स्वतः सांगणार नंदिनीला जीवाच्या आयुष्यातील क नावाची मुलगी काव्या स्वतःच आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. फार्म हाऊसवरती चौघेही जण मस्त एन्जॉय करत असतात. मग नंदिनी सगळ्यांसाठी जेवण बनवायला घेते. ती रूममध्ये जाते तेव्हा काव्या तिथे बसलेली असते. तेव्हा नंदिनी तिला म्हणते, चला ठेवलं बाबा एकदाचं मटण शिजायला, आता हे मोहिते स्टाईल मटण खाऊन ना जीवाला एकदम मज्जा येणार आहे. नंदिनी काव्यासोबत गप्पा मारत असते, पण काव्या तशीच तिथून रागाने निघून जायला लागते. मग नंदिनी तिला म्हणते, काव्या काय झालं तुला, अचानक अशी उठून का निघालीस? इकडे येताना तर खूप उत्साह होता, अचानक काय झालं तुला? काव्या म्हणते, ठीक आहे सगळं ताई, फक्त वेळ पुढे पुढे सरकत नाहीये ना म्हणून थोडीशी चिडचिड होते. तेव्हा नंदिनी म्हणते, कमाल आहे तुझी काव्या, चिडचिड करायला कोणतेही कारण पुरेसे आहे तुला. नंदिनी म्हणते, मुळात पटापटा वेळ पुढे सरकण्याची वाट का बघतीयस? तेव्हा काव्या म्हणते, मी फक्त 12 कधी वाजतायत ना याची वाट बघते आहे. नंदिनी म्हणते, मी पण. काव्या म्हणते, तू का वाट बघतेस? तेव्हा नंदिनी म्हणते, आज जीवाचा बड्डे आहे, मी वाट नाही बघणार मग कोण बघणार? हे ऐकल्यावरती काव्या अजूनच चिडते. नंदिनी काव्याला म्हणते, मी ना जीवासाठी सरप्राईज प्लॅन केला आहे. तेव्हा काव्या तिला विचारते की काय आहे सरप्राईज? नंदिनी म्हणते, मी तुला सांगेन पण तू हसू नकोस. काव्या म्हणते, नाही हसणार. नंदिनी थोडीशी हसत म्हणते, मी कविता केली आहे जीवासाठी. आता हे ऐकल्यावरती काव्या तर अजूनच चिडते आणि ती चिडून नंदिनीला म्हणते, ताई माणसं प्रेमात पडल्यावरती कविता करतात, तू जीवाच्या प्रेमात तर पडली नाहीयेस ना? काव्याचं हे बोलणं ऐकल्यावरती नंदिनीला जीवासोबत घालवलेले प्रेमाचे क्षण आठवतात आणि ती स्वतःच लाजायला लागते. म्हणजे नंदिनी ही न कळतच जीवाच्या प्रेमात पडत चाललेली आहे. आता नंदिनी जीवाच्या आठवणीत रमलेली असताना काव्या परत तिला मोठ्याने आवाज देते, ताई बोल ना, तू जीवाच्या प्रेमात तर नाही पडली आहेस ना? आणि मग नंदिनी हसत तिला म्हणते, अजून एवढी तर नाही पडली आहे, पण मला अजून तर घाई नाहीये, आमच्यात छान मैत्री होऊ देत, छान संवाद होऊ देत, प्रेमाचं काय, लग्नानंतर होईलच की प्रेम. नंदिनीच्या अशा बोलण्याने काव्याला खूप राग येत असतो. मग काव्या नंदिनीला रागातच म्हणते की लग्नाच्या अगोदरच जर जीवाचं कोणावरती प्रेम असेल तर? तेव्हा नंदिनीला जीवाने तिला त्याच्या प्रेमाबद्दल सांगितलेले सर्व काही आठवतं. काव्या तिला म्हणते की ताई सांग ना, जर जीवाचं अगोदरच कोणत्या तरी मुलीवर प्रेम असेल तर? नंदिनी म्हणते, लग्नाच्या अगोदर प्रेम असेल तर असू देत, पण आता तर देवा ब्राह्मणाच्या साक्षीने आमच्या दोघांची लग्न झाली आहेत आणि माझ्यासाठी आता तेवढंच सत्य आहे. काव्या चिडून तिला म्हणते, अशी कशी आहेस ग ताई तू, नक्की कशाची बनली आहेस? अगं मगाशी पार्थने सांगितलं ना, लॉनमध्ये उभा राहून जीवा कोणाशी तरी तासन तास गप्पा मारायचा, मग ते नक्की कोणाशी गप्पा मारत असतील, कोणाशी बोलत असायचे, याचा तुझ्या मनात जरासुद्धा डाऊट येत नाहीये का? तेव्हा नंदिनी म्हणते, अगं याच्यात डाऊट काय घ्यायचा, तू सुद्धा तुझ्या मैत्रिणीशी म्हणजे जीविकाशी अशाच तासनतास गप्पा मारायचीस, मग मी डाऊट घ्यायला पाहिजे होता का तुझ्यावरती? मग नंदिनी सांगते की तुला एक सांगू का, जीवाच्या लग्ना अगोदरच्या प्रेमाबद्दल मला माहिती आहे, जीवाने मला सर्व काही सांगितलं आहे. आणि मग नंदिनी झालेला सर्व प्रकार काव्याला सांगते की तिला कपाटामध्ये एक हँडमॉल्ड सापडला होता. ती जीवाला सर्व काही विचारते आणि जीवा तिला सांगतो की त्यांचं प्रेम होतं एका मुलीवर, पण ते एकतर्फी प्रेम होतं. हे ऐकल्यावरती काव्या शॉक होते. नंतर नंदिनी काव्याला जीवाच्या छातीवरती क नावाचा टॅटू आहे हे पण सांगते. तेव्हा काव्या म्हणते, ताई टॅटू काढण्यापर्यंतचं प्रेम एकतर्फी वाटतंय तुला? मला तर हे ऐकूनच खोटं वाटतंय. नंदिनी म्हणते, अगं तुला वाटणारच, तू काही जीवाची बायको नाही आहेस ना, तुला काहीही वाटू शकतं, पण मी त्यांची बायको आहे आणि माझा त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. ते म्हणतात ना एकतर्फी प्रेम आहे, मग कदाचित तसंच असेल. तेव्हा काव्या म्हणते, मी जीवाची बायको नाही आहे, पण ताई जर मी जीवाची बायको असते ना तर ते क अक्षरावरनं काय नाव आहे ते शोधून काढलं असतं. आता हे ऐकल्यावरती नंदिनी थोडीशी शॉक होते आणि हा भाग इथेच संपतो. तर उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे काव्या ही नंदिनीला क नावावरून काय नाव असेल हे शोधून काढण्यासाठी तिच्या मागेच लागलेली असते. काव्या नंदिनीला म्हणते, ताई विचार कर, क वरून काय नाव असेल? तेव्हा नंदिनी म्हणते, हा काय वेडेपणा लावला आहेस तू? काव्या म्हणते, क्युरिओसिटी, विचार कर ना ताई, बोल ना. नंदिनी म्हणते, फार मोठं नाव नसावं, बहुतेक 2 किंवा 3 अक्षराचं असावं. तेव्हा काव्या म्हणते, अडीच. नंदिनी काव्याकडे बघत म्हणते, अडीच म्हणजे काव्यासुद्धा असू शकतं आणि ती काव्या तूच असशील तर? नंदिनी काव्याला म्हणते, काव्या तुझं तर प्रेम नव्हतं ना लग्ना अगोदर जीवाबरोबर? तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.